नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती बैठकीत आठशे साठ पूर्णांक एकवीस कोटींच्या आराखड्यास मंजुरी. जनसुविधेला अधिक प्राधान्य द्यावं, पालकमंत्री उदय सामंत यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. कार्यालयात नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे. योजना यशस्वी करण्यासाठी अधिकाऱ्यांचा आपुलकीनं पुढाकार हवा, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र अदानीच्या घशात घालण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न, खासदार विनायक राऊत यांनी केला आरोप. संजय राऊत यांना चांगलं काही दिसत नाही, ते खोट्या बातम्या पसरवतात, खासदार नारायण राणे यांची राऊतांवर टीका. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाला प्रारंभ, अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोणत्या विभागात किती खर्च झाला, झाला नसेल तर त्याची कारणं काय, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागाचा आढावा घ्यावा आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी जनसुविधेला प्राधान्य द्यावे, असे निर्देश पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. अंमलबजावणी अधिकाऱ्यांकडून सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना सन पंचवीस सव्वीससाठी आठशे साठ पूर्णांक एकवीस कोटींच्या आलेल्या मागणीच्या आराखड्यास जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्री श्री सामंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम, खासदार सुनील तटकरे, खासदार नारायण राणे, आमदार प्रसाद लाड, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, आमदार किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार आदी उपस्थित होते.
पालकमंत्री श्री सामंत म्हणाले, मागील वर्षी जिल्ह्याच्या तरतुदीमध्ये भरीव वाढ झालेली आहे, यावर्षीही ती होईल. आठशे साठ कोटींचा आराखडा बनवण्यात आला असून राज्य नियोजन समितीच्या बैठकीमध्ये त्याबाबत निश्चितपणे मागणी केली जाईल. जनसुविधेला प्राधान्य देताना शंभर टक्के निधी खर्च झाला पाहिजे, त्याबाबत अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. नगरपंचायत, नगरपालिका यांचा विकासात्मक डी पी आर तयार करावा. प्रत्येक शहराचा विकासात्मक नियोजन करताना लागणाऱ्या निधीबाबत सविस्तर माहिती द्यावी. तसंच प्रत्येक तालुकानिहाय जेट्टीचा प्रस्ताव तयार करून द्यावा, असंही त्यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्हा परिषदेनं गोळप इथं केलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे रत्नागिरी पॅटर्न राज्यात उदयास आला असून त्याबरोबरच टॅलेंट सर्च करून इस्रो आणि नासासाठी जिल्हा परिषदेमार्फत विद्यार्थ्यांना पाठवण्यात येत आहे, असं सांगत हा उपक्रम राज्यातील सात जिल्ह्यांनी स्वीकारला असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर गुहागरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीबाबत चांगलं नियोजन करावं. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा नियोजन समितीबाबतचा आढावा दर पंधरा दिवसांनी घ्यावा. ऑक्टोबरपर्यंत कार्यारंभ आदेश व्हायला हवेत, या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी नियोजन करावं, असंही त्यांना यावेळी सांगितलं. यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर अस्तित्वात आलेल्या शासनाचे पालकमंत्री उदय सामंत, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. तसंच आमदार शेखर निकम यांनी डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल पालकमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. या प्रस्तावाला पाठिंबा देताना खासदार राणे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत यश मिळवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्वांगीण विकासाला चालना देऊन सर्वंकष अर्थसंकल्प सादर करून देशाला जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर आणल्याबद्दल प्रधानमंत्री, अर्थमंत्री आणि सहकारी मंत्र्यांचं अभिनंदन करून त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी देवेंदर सिंह यांनी संगणकीय सादरीकरण करून एकतीस मार्चपर्यंत शंभर टक्के निधी कसा खर्च केला जाईल हे सांगितलं, तर प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी सुचित वंजारे यांनी आभार मानले. संजय राऊतला चांगलं दिसत नाही, तो ज्या बातम्या देतो त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात, अशी टीका भाजप नेते खासदार नारायण राणे यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे.
संजय राऊतचं वाक्य असेल, त्याला चांगलं दिसत नाही.
आणि त्यामुळे तो जो बातम्या देतो ते सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात. उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे अतिशय चांगलं काम करतायत. काही दिवस ते गप्प होते, पण परत कामाला लागले आहेत आणि त्यामुळे जो शब्द तो वापरतो त्याला चांगलं दिसत नसेल ते एक दिवशी चांगलं बोलायला शिकवा.
खासदार नारायण राणे हे जिल्हा नियोजनच्या बैठकीसाठी रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मुंबई गोवा महामार्गाचं काम येणाऱ्या पावसाच्या आत बहुतांश पूर्ण करण्याचं प्रॉमिस ठेकेदारांनी दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
परत तोच प्रश्न भविष्यवाणी. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाही.
दादा, उबाठाच्या माजी नगरसेवक नालासोपारामधल्या दोन माजी नगरसेवकावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला.
त्यांचा खरा गुणधर्म कळतोय आता. त्यांचा पेशा व्यवसाय काय आहे तो जनतेला कळतंय. खंडणीवरच त्यांची रोजीरोटी आहे. आता आता पंचवीस चालू झालं, बहुतेक भाग हा येणाऱ्या पावसाच्या अगोदर होण्याचा प्रॉमिस सदर कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे आणि तेही नितीन गडकरींच्या समोर.
मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवस कृती आराखडा हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. सर्व विभागांनी तो गांभीर्यानं घ्यावा. विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये अधिकाऱ्यांनी तिच्या यशस्वीतेसाठी आपुलकीनं पुढाकार घ्यावा. तसंच कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे, अशा सूचना महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या आहेत. क्षेत्रीय, शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा आढावा बैठक राज्यमंत्री योगेश कदम यांनी जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री श्री कदम म्हणाले, ग्रामपंचायतीमध्ये किती ऑफलाईन आणि किती ऑनलाईन सेवा दिल्या जातात याबाबतची तालुकानिहाय माहिती द्यावी. अपवादात्मक ठिकाणी ऑफलाईन सुविधा असावी. पी एम आवास योजना घरकुलाच्या संदर्भात एकाही व्यक्तीला वसुलीचं पत्र जायला नको, त्याला पुढचे हप्ते कसे मिळतील यावर अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं. तसंच जलजीवन मिशन संदर्भात कंत्राटदारांसोबत तालुका स्तरावर आढावा बैठक घ्यावात. महावितरण आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागानं समन्वय बैठक घेऊन प्रलंबित पन्नास नळपाणी योजना मार्गी लावाव्यात.
कोणत्याही अधिकाऱ्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा करू नये. तसंच जलजीवन मिशन प्रधानमंत्र्यांचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, त्याबद्दल तक्रारी येता कामा नयेत याची दक्षता घ्यावी अशा सूचनाही दिल्या. यावेळी सर्व कार्यालयांनी ई ऑफिस प्रणाली लागू करावी, पोलीस विभागानं एम पी डी ए बाबतची कारवाई वाढवावी, सर्वसामान्यांच्या योजना राबवण्यासाठी अधिकाऱ्यांचा पुढाकार हवा असंही ते म्हणाले. युद्धनौका कशी असते, तिच्यावर नेमकं काय काय असतं याचं अनेकांना औत्सुक्य असतं. मात्र इच्छा असूनही सर्वसामान्यांना हे पाहता येत नाही. पण रत्नागिरी शहरानजीकच्या जुवे येथील सचिन चव्हाण या तरुणानं आपल्या टीमच्या सहाय्यानं भारतीय नौदलाच्या ताफ्यात दोन वर्षापूर्वीच दाखल झालेल्या अत्यंत अत्याधुनिक अशा मार्मा गोवा युद्धनौकेची वीस फूट लांबीची प्रतिकृती रत्नागिरी इथं तयार केली आहे.
नमस्कार, मी सचिन विनायक चव्हाण. मी मुंबईमध्ये one Maharashtra naval N C सीमध्ये नौका प्रतिमान म्हणून निदेशक म्हणून काम करतो आणि त्याच्या माध्यमातूनच मला नेव्हीने ह्या I N S Mormugao ह्या शिपची प्रतिकृतीचं काम करण्याची जबाबदारी दिली. पण ही जबाबदारी करताना माझी पुरी टीम माझ्याबरोबर होती आहे आणि ही ह्याचा उद्देश म्हणजे ह्या मोरमुगा शिपच्या माध्यमातून लोकांपर्यंत शि ह्या जहाजाची प्रतिकृती बनवून त्याची भव्यता, त्याच्यावर जे आर्गामेंट्स असतात, वेपन्स असतात आणि त्याची यंत्रणा, नेव्हिगेशन्स वगैरे हे ह्यांची भव्यता ही लोकांपर्यंत पोचावी आणि ट्रेनिंग पर्पज हे उद्देश ठेवून अशा प्रतिकृती करण्याचं ध्येय गव्हर्मेंटने माझ्याकडे सोपवलं. आणि ते सोपवताना मग मी आपले लोकल्स जे टीम्स आहेत त्यामध्ये मार्गदर्शनही महत्त्वाचं असतं. तर किरण शिंदे, हर्ष संघर्ष हे मुलं जे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ही गेल्या एक पुरा एक महिना काम काम करत आहोत आणि एका महिन्यामध्ये आम्ही ही प्रतिकृती पूर्ण केलेली आहे. पण ही काम करत असताना स्थानिक लेवलला आमचे माजी सरपंच दीपक सुर्वे, संतोष चव्हाण, तसेच आमदार आमदार उदयजी सामंत, महेश सामंत आमचे हे आणि माझं कुटुंब आणि सुर्वे कुटुंब यांचं योगदान नेहमी मला लाभलेलं आहे. आणि अशा ह्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी आज यशस्वी आहे. आणि ह्या अशा यशस्वी होण्यामागे मेन उद्देश आहे जे नेव्हीचं ते मी पूर्ण करत होता. पण ह्या हे करताना लोकल जी आपली मुलं आहेत त्यांना एकत्रित घेऊनही आम्ही उपक्रम चालवलेला आहे.
सध्या महाराष्ट्र हा अदानीच्या घशात वेगवेगळ्या मार्गानं घालण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं सुरू केलं आहे. अख्खी मुंबई तर अदानीच्या ताब्यात द्यायचीच आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले विद्युत ग्राहक अदानीच्या घशात कसे जातील हे राज्य सरकार पाहत आहे. रत्नागिरीतले अनेक तालुक्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात झाली असून हे स्मार्ट मीटर जाळून टाकण्याचं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येत्या दोन दिवसात करणार असल्याची माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
सध्या महाराष्ट्र हा अदानीच्या घशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या मार्गाने घालण्याचं काम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. आणि सगळे अख्खे मुंबई तर अदानीच्या ताब्यात द्यायचीच, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्युत ग्राहक जे आहेत हे सुद्धा अदानीच्याच कंट्रोलमध्ये कसे येतील या दृष्टिकोनातून अदानीचे जे लाड करणारे सरकार आहे त्यांनी आता स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. जे आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना खास करून रत्नागिरीमध्ये होऊ दिलं नव्हतं. पा पायलट बेसवर रत्नागिरी जिल्ह्यातले शंभर टक्के विद्युत मीटर हे अदानी पुरस्कृत इलेक्ट्रिक मीटर बसवायचे, प्रीपेड मीटर बसवायचे, स्मार्ट मीटर बसवायचे ही घोषणा केली होती. पण आम्ही जागृत लोकप्रतिनिधी होतो, त्यामुळे त्यांनी आम्ही होऊ दिलं नाही. आज पुनश्च एकदा रत्नागिरीतल्या अनेक तालुक्यामध्ये काही ठिकाणी हे प्रीपेड मीटर, स्मार्ट मीटर बसवण्याचं काम आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व रत्नागिरीकरांना एक विनंती करू इच्छितो की एम एस सी बीच्या माध्यमातून बसवले जाणारे सध्याचे मीटर आपल्या घरावर बसायला देऊ नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्मार्ट मीटर जाळून टाकण्याचं आंदोलन एका दोन दिवसामध्ये सुरू करणार आहोत. पण त्याचबरोबर आम्ही पालकमंत्र्यांच्या घराच्या बाहेर सुद्धा बसून निदर्शनं करून ह्या तुमचं स्मार्ट मीटरचे बसवण्याचे जे धंदे आहेत हे ताबडतोब तुम्ही थांबवा. दावोसला न जाता रत्नागिरीमध्ये बसूनच स्मार्ट मीटर बसवण्याचं तुम्ही ताबडतोब थांबवा, अन्यथा तुमच्या घरासमोर बसून आंदोलन करायला विनायक राऊत सुद्धा या ठिकाणी येईल, या मी आपल्या माध्यमातून सांगतो. कारण स्मार्ट मीटर हे आत्ता पहिले दोन महिने काहीतरी व्यवस्थित चालतील, पण तिसऱ्या महिन्यापासून विद्यमान आत्ताचे येणारं जे बिल आहे त्याच्यामध्ये तिप्पट वाढ होणार अशा पद्धतीची आमची खात्रीलायक माहिती आहे. आणि एकदा का बसवलं की ते क त्याच्यातून सुटका होणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रासहित रत्नागिरीकरांना लुटायचं काम अदानीच्या माध्यमातून सध्याचे हे राज्य सरकार करतायत, त्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू करेल.
राज्याच्या उद्योगमंत्र्यांचे दुसऱ्याचे पक्ष फोडणे हेच उद्योग असून दावोसमध्ये जाऊन बोगस करार केल्याचा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
नाही, उद्योगमंत्र्यांनी रत्नागिरीत राहून पक्ष फोडाफोडीचे धंदे करण्यापेक्षा दा दावोसमध्ये जाऊन तुम्ही ज्या पद्धतीने बोगस करार करून ह्या महाराष्ट्रातल्या आणि रत्नागिरीतल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे, ते आता जे काही वर्तमानपत्राने उघड केलेलं आहे तिकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. केवळ आणि केवळ स्वतःचा पक्ष फोडणं या पलीकडे उद्योगमंत्र्यांना दुसरे उद्योगच राहिलेले नाही आहेत. आम्हाला त्यांची हे नाही आहे, ज्यांनी बाजारात आपल्याला विकायला ठेवलेले आहेत ते विकले जातील, पण ह्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच आम्ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मजबूतीने उभा करू ही खात्रीने सांगतो. नाही, त्या ऑपरेशन टायगरपेक्षा हा दावोसमधील गुंतवणुकीचा जो बुरखा फाडलेला आहे तो जरा बघा. या एक बोगस कंपनी तयार केले, म्हणजे एक काल एका नऊ महिन्यापूर्वी तयार झालेली कंपनी वर्धन लिथियन आणि अवघे दहा लाखाचं जिथं भाग भांडवल आहे त्या कंपनीबरोबर बेचाळीस हजार पाचशे पस्तीस कोटी रुपयाची गुंतवणुकीचा करार आणि ती सुद्धा एका महाराष्ट्रातल्या कंपनीला दावोसला घेऊन गेले आणि तिथे जो करार करून लोकांना फसवण्याचे उद्योग जे चालू आहेत ना, ते उद्योग आधी थांबवा आणि मग टायगरचं ऑपरेशन करायला सुरुवात करा.
राज ठाकरे यांनी मुंबईतील मेळाव्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल तसंच ई व्ही एम बाबत संशय व्यक्त केला होता. यावर आता माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
नाही, राज ठाकरे यांची बाजू घेणं न घेणं हा भाग नाही आहे, पण त्यांनी एवढा उशिरा का होईना आत्ता ती स्पष्ट भूमिका मांडली हे सुद्धा म्हणजे कौतुकास्पद आहे. त्यांच्या एका उमेदवाराला, कल्याण ग्रामीणच्या उमेदवाराला त्या त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये चौदाशे मतापैकी एकही मत मिळू शकत नाही, हे फक्त लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते. त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत. कित्येक जणांनी ॲफिडेविट दिलेले आहे कोर्टामध्ये, आम्ही मतदान अमुक अमुक यांना लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते. त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत. कित्येक जणांनी ॲफिडेविट दिलेले आहे कोर्टामध्ये, आम्ही मतदान अमुक अमुक यांनाच दिले परंतु ते दुसऱ्याला गेलेलं आहे. तर यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एममध्ये <coughs> ज्या पद्धतीने मॅन्युप्युलेशन केलं गेलं हे आता सिद्ध झालेलं आहे. पण दुर्दैवाने भाजपाची लोकशाही आहे, न्यायालयात जाऊन सुद्धा काय उपयोग होत नाही आहे.
भारतीय जनता पार्टीनं माजी आमदार राजन साळवी यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी करून ठेवली असल्याचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
तथ्य असं सध्या तर काही नाही आहे, परंतु राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं ह्यातपर्यंतच्या अनुभवावरून पाहिलेलं आहे.
राजन साळवी देखील भाजपच्या भाजपकडे मध्ये जाण्याच्या तयारीत आहेत.
त्यांनी भाजपने राजन साळवींचा ना घरका ना घाटका करून टाकलेला आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना मातोश्रीवर बोलून घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं. त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. मी सुद्धा त्यांच्यावर जे बोलायचं ते मी बोललेलो आहे. त्यानंतर आम्ही आमच्या आता आत्ताच गोंधळ आमच्या झाला वाडीतला, त्या गोंधळाचं आमंत्रण सुद्धा आम्ही त्यांना पाठवलं होतं. नाही, पराजयाचं खापर दुसऱ्यावर फोडणं सोपं आहे, पण यश प्राप्त करण्यासाठी जे कळलं केलं पाहिजे, लढलं पाहिजे, त्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे प्रत्येकाने.
मागील बारा वर्षापासून मी रत्नागिरीला आल्यावर पहिले नमस्कार करणारे प्रदीप उर्फ बंड्या साळवी हे आज दिसत नाही, याबद्दल वाईट वाटत असल्याची भावना माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी इथं पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
नाही नाही वाईट एकच वाटतं की आज बारा वर्षानंतर पहिला दिवस आजचा असा आहे की दर सकाळी म्हणजे इथे आल्यानंतर पहिला येऊन पायाला हात लावून नमस्कार करणारा बंड्या साळवी आज बारा वर्षानंतर तो दिसलेला नाही, याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे ना. आम्हालाही प्रश्न पडतो, काल परवापर्यंत जीवाभावाची माणसं कोणत्या उद्देशाने जातात हेच आम्हाला अजून कोडं उलगलेलं नाही. परंतु अशा अनेक कठीण प्रसंग आम्ही शिवसेनेचे पाहिलेले आहेत. म्हणजे समाजवादी पा आणीबाणीच्या नंतरचा कालावधी सुद्धा, राजकीय कालावधी हा सुद्धा पाहिलेला आहे, इतर पक्षफोडीच्या नंतर सुद्धा पाहिलेला आहे. परंतु आज <coughs> जे जे शिवसेना पक्षाला सोडून गेले त्यांचं काय अवस्था आहे ते आम्ही सुद्धा पाहतोय.
रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. त्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे.
अभ्युदय मित्रमंडळाच्या माघी गणेशोत्सवाची मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. दोन हजार पाच साली स्थापन झालेल्या या मंडळाचं हे एकविसावं वर्ष असून एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत हा माघी गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी वाजत गाजत श्रींच्या मूर्तीचं आगमन झालेलं असून एक तारखेपासून सात तारखेपर्यंत या माघी गणेशोत्सवाच्या दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक मुलांच्या कलागुणांना वाव मिळावे यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं असून एक फेब्रुवारी रोजी लहान मुलांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम, तीन फेब्रुवारीला संजय मेस्त्री यांचं भजन, चार फेब्रुवारी रोजी चौकटीतलं राज्य हे स्नेहदीप कलामंच प्रस्तुत नाटक, पाच फेब्रुवारीला जादूचे प्रयोग आणि संकेता सावंत यांची तायक्वांदो प्रात्यक्षिकं, सहा फेब्रुवारी रोजी फनी गेम्स असे विविधांगी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती बैठकीत आठशे साठ पूर्णांक एकवीस कोटींच्या आराखड्यास मंजुरी. जनसुविधेला अधिक प्राधान्य द्यावं, पालकमंत्री उदय सामंत यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. कार्यालयात नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे. योजना यशस्वी करण्यासाठी अधिकाऱ्यांचा आपुलकीनं पुढाकार हवा. ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र अदानीच्या घशात घालण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न, खासदार विनायक राऊत यांनी केला आरोप. संजय राऊत यांना चांगलं काही दिसत नाही, ते खोट्या बातम्या पसरवतात, खासदार नारायण राणे यांची राऊतांवर टीका. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाला प्रारंभ, अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.